लई उशीर झालाय आता कवा बाई जायचे गुरांचं केले.
ए लक्ष, कुठे गेलती?
कुठे गेलते ना चालले कामाला. तुम्ही कुठे गेला होतात?
कुठे गेलतो कळत नाही का तुला? पन्नास रुपये दे मला, पन्नास.
अहो सकाळीच नेले की डब्यातले पन्नास रुपये ना आज थोबडवर करून म्हणताय मला पन्नास रुपये दे.
फक्त पन्नास नाही काय होतंय, मला पन्नास रुपये दे अजून तू.
अहो मी तर डबा नेलाय का बघा, भाजीला पैसे नव्हते, तेलाला ठेवलेले पैसे घेऊन गेलात.
ए
हा दळण आणायचं होतं,
मला नाही मला नाही म्हणायचं ना, पैसे मागितले की पैसे पाहिजे मला अगोदर.
पैसे नाहीत माझ्याकडं, पैसे नाहीत आता कामाला चालले मी, कामाला चालले, पैसे नाही माझ्याकडं.
पैसे पन्नास रुपये दे अगोदर. नाही म्हणजे तसं नाही झालं, पैसे रुपये अगोदर दे, पन्नास रुपये दे.
अहो पाया पडतो तुमच्या, पैसे नाही म्हणलं ना माझ्याकडे नाहीत पैसे.
कसं नाही, तुझं नाव लक्ष्मी आहे. लक्ष लक्ष्मी मागितले पैसे पाहिजे मला, पन्नास रुपये दे अगोदर.
मग काय माझ्या बारात झाड आहे काय लक्ष्मी काय पैशाचं? पैसे नाही माझ्याकडे, जाऊ द्या मला कामाला, कामाला जायचंय मला. मालक कामाचा ओरडतोय, त्याच्याकडून उचल घेतली, त्याचे पैसे न गवाय द्यायला. हा तुमच्या पिण्याला सगळे पैसे लागतात. अहो, जाऊन बघा, डबे तपासा, धान्य नाही डब्यामध्ये, काय राशन नाही. अहो लाज वाटते का तुम्हाला? हा जाताय पिऊन येताय, जाताय पिऊन येताय, थोडी तर सांग.
मी काय त्रास काय त्रास दिला तुला? फक्त पन्नास रुपये मागितले फक्त.
हा ना पन्नास रुपये मागितले, काही त्रास देत नाही, पैसे घरातले घेऊन जातात, त्रास काहीच देत नाही.
हा ए माझे चार चार जोडदार आहेत हा त्यांचं.
लय सज्जन आहे ना तुम्ही. हा चार जोडीदार झालं मग जोडीदाराकडे त्याला सांगा पैसे द्या, पाणी द्या, पाजा, खाय प्यायला त्यांच्याकडे जा, खायला घरा येता, पैसे नाही माझ्याकडे.
बरं दे दे पन्नास.
अहो येडे का खुळे तुम्ही, कुठून पैसा आणू बरं सांगा बरं. याच्या त्याच्या हात पाया पडू पडू लेकीचं लग्न केलंय, नशीब जावाई चांगला मिळायलाय म्हणून. अहो काय होतंय तुमच्याने? हा हा
अरे मग तुला त्रास काय काय त्रास दिलाय तुला? फक्त पन्नास रुपये मागितले.
तेच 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 सारखं सांगू नका मला.
अरे पन्नास रुपये दे अगोदर फक्त, मला जास्त बोलायचं नाही उलट माघारी. मी कोण माहित नाही तुला? नाटक करू नका लागलेलं का काय ना रोग आला तुला? जा पन्नास रुपये मागितले तुला, काय झालं असतं असं? मला हे नाटक नाही करायचं काय ना काय. तुझं तू बघ काम. आता उचल घेते माणसाकडून.
अहो या दारू पाय संसाराचं वाटोळं झालंय हो, आता तरी दारू सोडा. अहो याच्या त्याच्या वावराची बाज जाते मी, अहो नाही त्याच्या पाया पडते मी, तुमच्या दारू पायी कर्ज झालंय त्याचा आहे का तुम्हाला भान? काय मरू काय मी सांगा तुम्ही, मरू? हा
काय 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 केलं मी तुला? हा मारलं का तुला मी?
काय?
हा
अहो मामी म्हणलं का तुम्ही मारताय मला, पण हे लोकांचं कर्ज झालंय कसं फेडू सांगा ना मी.
ते मला नाही सांगायचं ते. तू काय जास्त काम कर तिथं.
अहो जरा दारू सोडा, काम धंदा करा. अहो जावई कधी आलं चार दिवसांनी तर त्याला चांगलं चांगलं करून खायला घालायला घरात काही नसते हो.
तस कामाचं मला नाही बोलायचं, मी काम करणार नाही, तू फक्त काम करायचं. मला पन्नास रुपये मागितले होते.
माझ्याकडे पैसे नाही, पैसे नाही माझ्याकडे, कुठे देऊ तुम्हाला सारखे सारखे पैसे?
अरे काय नाही लक्ष्मी ठेवलं आहे बापाने, काय नाव ठेवलं रे तुझ्या?
पन्नास रुपये मारले तर पन्नास रुपये नाही म्हणून ती नाव लक्ष्मी आहे, लक्ष्मी काय आलं? हा? जा नको देऊ मी पण मग माझं नाव मग काय माहिती का? हा
चालले मी कामाला.
जा आणि उचलले तर उचलले घेऊन फक्त पन्नास रुपये मागितले तो लगेच डोळ्याला पाणी गंगा यमुना काय आलं रे मग तुला पन्नास रुपये देत नाही काय तू फक्त? हा जा बघतो मी पण. ए आई लक्ष आले का इथं?
ऐकू नाही येत मला,
मग मला पन्नास रुपये देतो मग.
ऐकू येत नाही मला ऐकायला.
आई आई पण बाहेर झाली आता, तिला पैसे मागले तर पैसे मागितलं मग कसं ऐकायचं तुला ना? का चांगलं बोललं की मग येत राहत. हा फक्त पैसे पैशाचा विषय आले का ऐका येत नाही, कसं बाहेर झाले आता. आता त्या पोराने मागितलं तिकडं.
काय आहे ना?
ए जा नको देऊ मी त्या लक्ष कडून घेतो, मी कुठे बघतो तिला.
इतका उशीर असतो का कामाला?
मालक नवरा दारू पिऊन आला होता.
त्याच काय करणार आता, लोक पार कामाला लागले ना, काम चालू झालं, इतके उशीर आले, आमचं का आम्हाला कसं परवडायचं? हं?
मी तासभर जास्त काम करीन, पण
तासभर पण बाकीचे मिस्त्री लोक बी थांबले पाहिजे ना. तुम्ही एकटे काय करणार तासभर? नाही आज तुम्ही घरी गेल तर जमन.
असं ना तुमच्या पाया पडते मालक.
इतक्या उशीर बाकीचे काम पाया पडायचं काय नाही, पण बाकीचे मला बी बाकीचं तुम्ही आज उशीर आले, बाकीचे उशीर येते ना पुन्हा बी.
नाही समजून घेते तेव्हा माझा नवरा बेवडा आहे हो, काय करू सांगा ना तुम्ही.
आता काय करणार आम्ही तरी? तुम तुमचे घरगुती प्रॉब्लेम आम्ही कशाला सॉल्व्ह करू? तुम्ही तुमचं हे केलं पाहिजे, लवकर आले पाहिजे.
समजून घ्या मालक, एव एवढ्या बारीने माफ करा मला, मी पुण्यांदा नाही असं करणार.
नाही आता बघा तुमच्या बाकीचे आज मला एक जण नाही सापडायचं.
असं नका करू, मी पुण्यांदा असं करणार नाही सांगितलं ना.
चालतंय, आजचे दिवस जमन, पुन्हा नाही जमायचं.
होय
जा मग आता चार बायांचं काम करा, इटा टाका आणि एक तासभर जास्त इटा टाकायच्या.
होय.
सगळे गेले तर एक तासभर इटा टाकायच्या.
पिदाडा नवरा भेटले नाही त्याच्या हातापायी पडावं लाग, काही कळना झालं.
हो इकडल्या नाही तिकडल्या इकडं आणायच्यात.
होय टाकते.
माझी मैत्रीण म्हणली होती, अगं एवढं लवकर लग्न करू नको, पण मी आई बापाच्या इज्जती खातर लग्न केलं. माझी मैत्रीण आता क्लास वन अधिकारी, तिचं ऐकलं असते, शिकले असते, आज मी पण मोठे अधिकारी झाले असते. पण आई बापाच्या इज्जती खातीर केलं, फार वाटोळं झालंय माझं. त्यात ह्यो बेवडा नवरा, कशी जगू मी.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमचे लक्ष आले का तिथं कामाला?
लक्षी आहे ना तिकडे आपल्या घराचं काम चालू आहे तिकडे.
हा मग तिचा पगार काय दिला का नाही तुम्ही?
पगार देऊ ना काम केल्यावर.
काम केलं आणि आम्ही काय खायचं मग?
हा
हा
मग काम करायच्या अगोदरच पैसे द्यायचे का पगार?
हा तुमचा वार कोणता आहे पगाराचा नेमकं सांगा ना आम्हाला.
आमचा सोमवार वार असतोय.
मग आता किती दिवस झाले सोमवाराला?
मग आता किती दिवस झाले? दोन चार दिवस झाले.
अहो सण सुद्धा आला, बाजार काय करायचं का नाही आम्ही?
मग देऊ ना काम केल्यावर पगार देऊ की.
नाही उच उचललं ते अगोदर.
नाही नाही ते बघा तिकडे का काम करते तिकडे, तुमचे लक्ष बघा तिकडे जाऊन.
अरे काय माणूस आहे राव, उच तो हजार पाचशे रुपये द्या ना उचल, आम्हाला काम आहे ना.
अहो कामाच्या अगोदर कसं काय द्यायची उचल?
का बरं
देऊ ना आठवड्याला, सोमवारी देऊन टाकू काय असेल ते तुमचा पगार.
म्हणजे काम करत नाही का आमचे बागू?
अहो काम करते मान्य आहे, पण देऊ ना सोमवारचा पगार देऊ ना.
अहो काय आडी अडचणी तुम्हाला काय कळतं का नाही? मोठ्या लोकांना काय गरीबाचा प्रश्न काय काय
एक काम करा, सोमवारी तुम्हाला तुमचा देऊ पगार तुमच्या लक्ष्मी
नाही, हे अवघड आहे काम. अहो शेठ तुम्ही पैसे द्या ना तिला.
देतो ना.
अहो काय देतो ना देतो ना, मला किती कष्ट पडतात ना तिला कामावर लायला, सकाळी सकाळी तिला उठवायचं, तिने स्वाकरे करायच्या, हा आणि तुम्ही कुशाल नाही म्हणता, म्हणजे ही काय भानगड तुमची?
हो काम केलं हो काय करू, सोमवारी पगार देऊन टाकतो त्यांचा.
अहो आम्हाला थोडी अडचण आहे ना, पैसे द्या ना तुम्ही,
आता सध्या माझ्याकडे पैसे नाहीत, मी चाललोय गावाला जरा बाहेर.
मग तुम्हाला जड जाईल मग.
जा तिकडं, तुमची काम करते तिकडे लक्षी, जा त्यांच्याकडे.
मग मग बघतो मग मग तुम्ही माझं इतकं वाईट नाही मग. ए मग हे असं होय.
सकाळ सकाळ मग कर डोक्याला पण होती बाहेर.
अहो शेठ बरं तुम्ही एक काम करा, उचल नाही देत तुम्ही,
काय नाही नाही उचल नाही देत.
मग माझं एक काम करा, मला फक्त पन्नास रुपये द्या तुम्ही.
काय नाही प का कामाला जाता का का?
मी कामाला येतो ना, मला फक्त पन्नास रुपये द्या तुम्ही.
मग आज जा काम करू लागा, तेवढ्या इटा टाका तिथं आणि मग तुम्हाला संध्याकाळी देतो मी पैसे.
नाही तसं अगोदर मग आत्ता पन्नास रुपये द्या तुम्ही.
आता नाही, आधी कामावर जा तुम्ही, काम करा त्यांना.
अहो मी लय कामाचा माणूस आहे, तुम्हाला कामाचं बघितलं नाही का तुम्ही?
मी आलो ना जाऊन गावाहून, तुम्हाला देतो पैसे, तोवर तेवढं काम करून घ्या.
नाही, मला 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 अगोदर पन्नास रुपये द्या तुम्ही.
संध्याकाळी आलो की तुमचा पगार देतो ना मी. नाही आता नाही, संध्याकाळी देतो.
ते नाही देणार जमणार. अहो मग तुम्हाला मला ओळखलं नाही का तुम्ही?
अहो तुम्हाला ओळखतोय मी, पण जा ना कामावरती.
मग अहो तुमचे पैसे बुडवणार आहे का मी?
अहो बुडवायचं नाही, पण तुम्ही जा ना तिथं कामावरती.
अहो पगारातून कट करून घ्या ना तुम्ही.
नाही कामावरती जा, मग संध्याकाळी आलं की तुम्हाला म, देतो पैसे मी.
अरे काय चुकट माणूस आहे राव तुम्ही, थोडं आमसारखं उदार होना. हा
नाही नाही
नको देऊ मग, बघ उद्या मग. अरे पन्नास रुपये देतो.
नाही पैसे नाही, आज कामावर जा, संध्याकाळी आले की पैसे देतो तुमचे.
अरे काय काम काम गेलो ना एक सुद्धा लेबर ठेवत नाही मी तिथे आता तो. मग मला पण मी डॉन म्हणतात मग गावातलं, मग कसं काम करतं तुझं काम करणार बघ बघतो मग एक सुद्धा मग काम करणार आणि काय ठेवणार नाही तिथं.
हा जा बघ.
मग मला पण मग काय ना माझं माहिती आहे तुला काय, मला वाटलं तू कोण आहे?
हा ओळखलंय गावातला खंडू पाटील आहे.
हा मग बघ तुझं काम कसं काय चालतंय ते बघतो मी आता.
हा जा बघ.
एकाला पण काम नाही ठेवतो, माझ्या लक्षाला पण नाही ठेवत कामावर. हा हा
हो घ्या माल.
ए लक्ष, अख्खं गाव बघितलंय तुला, अख्खं गाव.
अहो आता इथं बी आलात का? काम करू का नको मी?
हा आता इथं काय कसं उभं राहायचं मी इथं चिखलामध्ये उभं राहायचं कसं इथं?
काम करू का नको?
हा
अहो दिवसभर या चिखलात म- मरते ना मी.
माझे पाय भरतेत नाही, तू म्हणून तिकडं काय कर, मला काय करायचं?
मग कशाला आला तुम्ही?
हा पन्नास रुपये देतो.
जावा ना इकडं. अहो नाही पैसे माझ्याकडं.
ए पन्नास रुपये देतो.
अहो नाही ना, नाही दिले.
नाही काय म्हणते मला तू? हा मी सांगितलं ना पैसे मागितले की पैसे पैसेच पाहिजे मला पन्नास रुपये.
अहो नाही ना, मला नाही दिले साहेबांनी पैसे.
तुला सकाळी काय सांगितलं, उचल घे म्हणून. तू
साहेब आले नाही अजून कामावर.
कुठं येतो तुझं कॉन्ट्रॅक्ट लेबर? ए
येत
इकडे या.
हो आम्हाला काय माहित नाही, तुमचं तुम्ही बघा.
तुम्ही उचल का नाही दिली?
उचल कोणालाच नाही देत आम्ही,
का का देत नाही? काम करीत नाही का ते?
उचल देतच नाही.
मोठे साहेब दुसरे पैसे देणारे हे नाहीत.
मग काम याच्या हाताखाली करायचं, पगार तू द्यायचा काय?
हे मुकदम आहे साहेब दुसरे.
काय सांगू का पैसे द्या, पैसे काम काम करीत नाही ना माझ्या बायको इथं.
साहेबाला विचारा.
कोण साहेब इथं?
साहेब मगाशी भेटले तर तुम्हाला.
मला नाही माहिती. पैसे त्यांना काम जण काय पैसे जर नाही आले ना अशी मारीन म्हणून तुला मग सांगतो मी तुला.
अहो काम नाही केलं तर पैसे देणार आहे का साहेब? सांगा बरं.
पैसे देत नाही ना चाल घरी मग, चाल.
नाही. अहो काम करू द्या ना.
नाही अजिबात नाही घरी चाल तू, चाल चाल घरी. काम पै ए माझी बायको येत नाही कामाला, तुझं बघ तू काम काय.
अहो
चाल घरी, चाल चाल घरी तू. पैसे काम करीन पैसे देत नाही काय तुझं? चाल घरी तुझं. पैसे देत नाही, पैसे देत नाही. चाल चाल इकडे चाल.
नको ना.
पैसे देत नाही का तू? दहा पन्नास रुपये मागले पैसे देत नाही.
उठ, चाल उठ. नाटक करू नका, सोंग करू नका, उठतो चाल. अरे पन्नास रुपये मागितले तर तू एवढं हे करते काय? काय पडायचं पण लागलं सोंग करते. नाही पैसे दे तू अगोदर, नाटक करू नको माझ्याजवळ तू.
पैसे नाही माझ्याकडे, पैसे नाहीत ना.
नाही तर नाही तर तू घरात तर तुला दाखवतो अजून. चल, पैसे माग काम करते काय मरायला पैसे नाही तर. थांब, तू तसे नाही ऐकायचे आता. हे लक्ष, पैसे दे चल.
नको ना.
दे, दे पन्नास रुपये दे, पन्नास चल.
पाय पडते तुमच्या. नाही नाही ना माझ्याकडे पैसे नाही.
चावी चावी दे,
चावी सासूबाईंकडे. नाही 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 देते.
चावी चावी दे.
नाही ना माझ्याकडे सासूकडे चावी.
काय नाही, काय नाही म्हणते तू?
नाही, नका ना. पाय पडते तुमच्या, पाय पडते.
माझ्या पाय नाही पडायची, चावी दे फक्त चावी. कांगारावळ करते काय तू?
नाही.
पैसे मागितले का कांगारावळ करते? ए गप रे तू, तुझं काय आलं? आमचं चाललंय दोघांचं.
पैसे नाही ना माझ्याकडे.
चावी दे मग, पैसे नाही देत तर डब्यात ठेवलेत ना तो पैसे,
पैसे नाही ना, नाही पैसे नाहीत.
दे ना चावी. तुला काय करावं रे लक्षाला? एवढं आणलं तर तू काय येत नाही का मला?
किती मारून टाका मला, मारा एकदा मारून टाका.
चावी चावी दे तू, चावी.
मारा मारा मारा, माझ्या गळ्यात दावा, माझ्या गळ्यात दावा, टाका मारून मला. पण मी ना तुम्हाला सोडणार नाही आता.
हा माझ्या अंगावर टाकते काय तू?
झालं.
उलट मारते मला.
मग काय सुख दिलंय मला? दिलंय का सुख?
काय करायचं?
आयुष्यभर माझं कष्टात गेलंय, कष्टात फार वाटलं गेलंय माझं माझ्या जीवनाचं. तुम्ही नाही माझ्याकडे पैसे.
चावी दे चावी.
आणि आता इथून पुढे ना मला एक रुपया मागायचा नाही.
हा
काय माझ्या जा जा तिकडे चल जा.
मला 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 नको तुला देतो.
हा हा तुम्हाला दिलंय ढकलून जा. किती सहन करू मी? हा आयुष्य गेलं, पोरींचे लग्न झाले, आता नातवंड आलं तरी तुमचं सहन करते मी.
मी काय केलं तुला? फक्त पन्नास रुपये मागितले होते.
काय केलं? अजिबात मिळणार नाही. जोपर्यंत काम करा ना तेव्हा तुकडा तोडायला मिळणार आहे.
मी काम करू शकत नाही काम
हा नाही तर उपाशी मारायचं, उपाशी मारा. हा एक रुपया देणार नाही तुम्हाला मी.
तुला मी बघतोच, थांब.
हा जा बघा, कुणाला सांगायचं सांग, कुणाला आणायचं आणा. तुम्हाला घरात सुद्धा घेणार नाही मी.
कुठे आहे माझी पोरगी?
हा तुम्ही घरातच घुसा घुसताय ना ते बघते मी. हा बाद झाला आता, लय मार खाल्लाय तुमचा. लोकांमध्ये तसंच, गणोगातात तसंच, कुठे गेले तसंच. आता अजिबात सहन करणार नाही तुमचं मी. जा मरा तिकडे जा. पैसा नाही ना काय, भाकर तुकडा नाही. काम केल्याशिवाय तुम्हाला काही देणार नाही मी.
दे दे ना,
आज जोड लावायचं नाही मला,
दे जा.
मी नाही देणार.
चावी दे, चावी चावी सांगितलं तुला मी.
नाही चावी माझ्याकडे. नाही म्हणलं ना, चावी नाही म्हणलं ना, का काय चाललंय?
हो, हो, सासरे, अहो काय चाललंय? हा,
काय कुठं काय चाललंय?
काय चाललंय बाबा हे?
अहो काय लावलंय राव?
मी तिला फक्त पन्नास रुपये मागितले, ते नाही म्हणते मला.
कशाला प्यायला लागत असतील तुम्हाला, मला माहिती ना.
हा, दुसरं काय काम करणार आहे?
मी काय त्रास दिला तुला प्याल्यावर?
सगळं म्हटलं की पैसे पाहिजे त्यांना नुसते.
अहो आपलं वय काय, आपण करतोय काय? हा, अहो लेकीचं लग्न झालंय आपल्या, दुसरा एखादा जावई असताना तो म्हणला असं तुमचं तुम्ही बघा, मी तरी लक्ष देतोय थोडंफार. अहो आपल्याला लाज लाज तरी वाटली पाहिजे ना.
जावाई मी फक्त पन्नास रुपये मागितले तिला, फक्त किती पन्नास रुपये.
कशाला लागताय ते तुम्हाला पैसे? प्यायलाच लागतायत ना?
अरे मला काय खर्च आहे का नाही?
एवढं काम करते ती, कामाला जायचं ना मग तुम्ही.
हा कोण मी काम करायचं का?
हा मग.
अहो मामा सोडा आता हट्टा, अख्खं आयुष्य गेलंय आपल्या ह्याच्यातच, थोडं तरी जानाचे नाही निदान मनाची वाटू द्या.
अरे मी पहिले लय काम केलेलं आहे. हा
हे बघा मामा, माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही दारू बिरू प्याता ना तुम्ही प्या, आम्ही सासूबाईंना घेऊन जातो आमच्या घरी, तुमचं तुम्ही बघा.
काय जा बापू, हे असं नाही करायचं.
मग काय त्यांनी मार खायचा का रोज तुमचा?
झाला असेल मग आता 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 नाही मारणार मी परत.
तुमच्यावर आमचा ना तुमच्यावर मामा खरं सांगू का विश्वासच राहिलेला नाहीये
नाही नाही, खरंच नाही मारणार. आणि तिला नाही न्यायचं.
तुमच्यावर आहे ना, आमचा आता भरोसाच राहिला नाहीये. कवर समजून सांगायचं तुम्हाला, तर तुम्ही लहान लेकरू नाही ना राहिले आता.
राम राम दाजी, कधी आले?
आत्ता चालू.
काय हो लय येणं केलं?
अहो काय यांचं रोजचंच,
काय आहे, सांगितलं तरी एखादं तर त्याला तरी ऐकत नाही, दारूच पितोय.
का का नाही पगार दिला तू माझ्या बायकोचा?
हो घेऊन आलोय मी ते त्यासाठीच आलो, पण हे काय म्हणलं पाहुणे आलेत काय बघा म्हणलं.
काय पाहुणे आले, पगार दिला असं तर मोकळं मी मी तिथं मारलं तिला मारण्याचं मेले.
मग तुम्ही घातला असतं दारूत पैसे.
कसं काय एवढे पैसे पेतो की मी?
ते बिचारी लक्ष्मी का काम करते तिथं, आणि तुमच्याकडे पैसे दिले असते तुम्ही दारूत खर्चून टाकले असते.
नाही नाही, तुम ब- पन्नास पन्नास रुपये नव्हते का तुमच्याकडं?
अहो पण तुम्ही दारू पिऊन आले असते ना, त्याच्यामुळे दिलं नाही.
तुम्हाला फक्त दारू दिसते का माझी? आम्हाला काय खर्च आहे का नाही दुसरं काही?
ते पगारच घेऊन आलोय मी, विसरले होते काकू एक महिन्याचा.
घ्या इकडं माझ्याकडं.
देतो मी काकूंकडे देतो.
काही नका देऊ त्यांच्याकडे.
अहो पहिलं होतात का तुम्ही असं? हा, आपल्या कोमलच्या लग्नाच्या आधी अहो किती चांगला संसार चालला होता आपला. आणि कुठून तुमच्या खूळ डोक्यात बसलं, कुठून व्यसन लागलं तुम्हाला हे दारूचं, फार आपल्या संसाराचं वाटोळं झालं, सत्यानाश केलं तुम्ही सगळं. अहो सुधरा ना आता तरी सुधरा. तुमच्याशिवाय कोण आहे मला सांगा? आणि कोमलशिवाय जावायच्या दारात राहणं शोभतंय का सांगा? आपण गोडी गोविंदाने नांदू, चांगला संसार करू. आता राहिलंच काय आपलं? लेकीचं लग्न झालंय, दोघच आहे आपण एकमेकांना. नका असं वागू, द्या व्यसन सोडून. तुमच्या पाया पडते मी, मला पण तुम्हाला सोडून नाही जायचं हो कुठं.
सुधरावं आता तरी, नका या व्यसनाच्या आहारी जाऊ, दोघं सुखाने राहू. कोण आहे हो तुम्हाला माझ्याशिवाय आणि मला तुमच्याशिवाय?
बाबा, माझ्या नवऱ्याने जर असं वागला माझ्यासोबत तर आवडेल का तुम्हाला? आई पण कुणाची तरी मुलगीच आहे ना. तिच्या तिच्या आई बाबांना कसं वाटेल बरं? त्यांना जर कळालं तुम्ही असे वागता तिच्यासोबत, कसं वाटेल त्यांना? माझा नवरा वागला माझ्याशी असं तर तुम्हाला आवडणार आहे का? मग पहिले कसे होते बाबा तुम्ही? किती जीव लावायचे आम्हाला, जे मागन ते घ्यायचे, कधी काही कमी नाही पडू दिलं. आणि आता कुठून सुचले तुम्हाला हे? हे काय दारूचं वेगळंच व्यसन लावून घेतलंय तुम्ही स्वतःला. तुम्ही बघा कसे झालात ते दारू पिऊन.
अहो दारू पाय अनेकांचे प्रपंच ना नदीला लागलेत. नका हे असले व्यसन लावून घेऊ, फार पिंजरा झालाय त्या छातीचा. जेवढं कमवलं ना तेवढं दारू पाय गमावलेत तुम्ही. निदान आता तरी चांगले राहा. तुमची लेक बी बोलती तुम्हाला, जावई बी बोलतोय. अहो गावात काय थाट होतं तुमचं आठवतोय का? आणि आज काय दारू पाय काय झालंय? अहो रानातल्या किड्यागत हालत झाली तुमची. सासरे सासरे म्हणायला बी लाज वाटते तुम्हाला. आणि या ह्यांची काय चूक आहे? ह्या कष्ट कोणासाठी करतात? तुमच्यासाठीच करतायत ना. अहो ती नारी शक्ती आहे, ती ना तुमच्या हातावर बसू बी शकते, एवढं लक्षात ठेवा. पण तिनं तिच्या मर्यादा पाळल्यात, तिनं तिचा पतिधर्म पाळलाय. नारी आज कुठे आहे? आपल्या राष्ट्रपती नारी आहे, आज विमान चालवतीये, रेल्वे चालवतीये, अहो एस टी सुद्धा चालवतीये. हा डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे. महिला कुठल्या क्षेत्रात कमी नाही आहेत. जरा त्यांच्या कष्टाची जाण ठेवा. आयुष्यभर केलंय त्यांनी तुमच्यासाठी. आणि सोडा अनाथ आता.
क- आपलं खंडू त्या दारूपायी तो आपला गावातला हे नाही का शांताराम, तो मेलाय. त्याच्यामुळे काय करा, दारूचा नाद सोडून द्या आणि आपल्याकडं कामाला या. तुम्ही फक्त देखरेखच करा. आपल्या लक्ष्मी काकून तुम्ही दोघंजण फक्त लोकांकडून काम करून घ्या. तुम्हाला मी दोघांना पण पगार देतो, पण हा दारूचा नाद सोडून द्या.
जावई, माझं चुकलं, आता नाही परत मी दारू पिणार.
आमची नका माफी मागू मामा.
त्या लक्ष्मी काकूची माफी मागा.
लक्ष्मी, खरंच माझं चुकलं. अरे लक्ष्मी, मला माफ कर बघ. या दारूच्या पाय तुझा मी लय छळ केलाय बघ लक्ष्मी.
नाही हो, तुमची चूक तुम्हाला कळाली ना,
अरे तुला मी कुराडोरासारखं मारीत राहिलो फक्त या दारूसाठी. चुकलं माझं लक्ष्मी, खरंच चुकलं, मला क्षमा कर लक्ष्मी.
तुम्हाला तुमची चूक कळाली ना.
अरे मी पहिलं दारुड्या नव्हतो रे, पण या या चार चौघांच्या संगतीमुळे ना मला आज दारूचं व्यसन लागलं तारडे. आणि मी तुझ्या आईला नको तितकं मारलं रे, गुराढोरासारखे हाताने पायाने लाकडाने सुद्धा मारलं लक्ष्मी.
तुम्ही पाया नका पडू, तुम्हाला कळली ना तुमची चूक, त्यातच माझं समाधान आहे. शांत व्हा.
जावई बापू, तायडे लक्ष्मी, मी खरंच आता तुला मारणार नाही.
ना
मी आता पहिला होतो ना, पहिला होतो ना मी तसंच राहीन आता लक्ष्मी, मला तू क्षमा कर ना.
केली ना मग केली ना,
तुझं फक्त नावच नाही तर तू पण लक्ष्मी आहे आणि तू माझ्या घरची लक- खरी लक्ष्मी आहे म्हणा.
लक्ष्मी, तुझ्या नावासारखी तू खरीच लक्ष्मी आहे, पण मला तुझी किंमत नाही रे कळली अजिबात, या चांडाळाला किंमत नाही कळली लक्ष्मी.
तुम्हाला कळली ना चूक, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा.
वेळ निघून जातो ना, किती मारलं रे तुला लक्ष्मी.
नाही वेळ निघून नाही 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 वेळ निघून गेले. आहे ना मी तुमच्या सोबतच आहे, तुम्हाला सोडून कुठे नाही जा, हा तुम्हाला सोडून नाही जाणार.
मला क्षमा करशील ना तू? लक्ष्मी, चुकलं माझं, मी आता परत दारूला हात नाही लावणार, मी तुमची क्षमा मागतो लक्ष्मी.
अहो पाया कुठे पडता, पाया नका पडू, उठा.
बाबा,
अहो का मला एवढा पापात घालता तुम्ही?
मग मी का तुझा असा छळ केला, किती मार खाल्ला तू, तर तू का द्यायचा
शांत व्हा, शांत व्हा. मला तुझ्या तुमच्यापासून काहीच हे नाहीये, तक्रार नाहीये. तुम्ही सुधारलात ना, तुम्हाला तुमची चूक कळली ना, त्यातच आलं.
ताडे?
तुम्हाला तुमची चूक कळली ना बाबा, जाऊ द्या आता.
आता नाही मी दारू पिणार.
चला, झालं गेलं द्या सोडून, आता नव्याने सुरुवात करा.
चला.
चल.